निवडणुकांचे देशभरात वारे वाहू लागले आहेत. सत्ताधारी रस्त्यावर उतरले आहेत. इलेक्शनचा तवा तापू लागलाय. सोबत गुन्हेगारांनाही चेव चढलाय. कल्याणमध्ये गस्ती दरम्यान पोलिसांनी एका सराईत गुन्हेगाराला बेड्या ठोकल्या. रवी दाडी असे या गुन्हेगाराचे नाव असून पोलिसांनी त्याच्याकडून पिस्टल आणि 3 जिवंत काडतुसं हस्तगत केली आहेत. रवी दाडी विरोधात गंभीर स्वरूपाचे गुन्हे सुद्धा दाखल आहेत. निवडणुकीच्या तोंडावर गुन्हेगारांचा वाढता वावर पोलिसांची ही डोकेदुखी ठरते. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलिसांची कारवाई. कल्याणच्या सराईत गुंड गजाआड, गुन्हेगाराकडून पिस्तूल आणि 3 काडतुसं जप्त. रवी दाडी गजाआड परिसरात माजली खळबळ. कल्याणच्या निवडणुकांमध्ये पिस्तुलाचं काय काम? कल्याण पूर्वेतील कोळशेवाडी परिसर झपाट्यानं वाढणारा एक असा परिसर जिथे गुन्हेगारी जरा जास्तच फोफावू लागली आहे. अनेक लहान मोठे गुन्हेगार दिवसागणिक तयार होत आहेत. निवडणुका जाहीर होताच पोलिसांनी इथे गस्त वाढवली आहे आणि त्यांच्या जाळ्यात कल्याणचा हा पिस्तुल्या लागलाय. विजयनगर पूजा कॉम्प्लेक्स जवळील साईबाबा मंदिरासमोरील मैदानात रवी दाडी पिस्तूल घेऊन गंभीर गुन्हा करण्याच्या उद्देशानं उभा होता. ही माहिती पोलिसांना मिळाली. पथकाने तात्काळ त्या ठिकाणी धाव घेतली, सापळा रचला आणि रवी दाडीच्या मुसक्या बांधल्या.
रवी व्यंकटराव दाडी हा रेकॉर्डवरचा गुन्हेगार आहे. त्याला ताब्यात घेऊन त्याची झडती घेतली असता त्याच्याकडे एक पिस्टल आणि 3 राऊंड अशी अग्निशस्त्र मिळाले. त्याच्यावरती पोलिसांना आणून चौकशी करून त्याच्यावरती गुन्हा दाखल केलेला आहे. हा सदरचा आरोपी हा बॉडी ऑफेन्समधला महत्त्वाचा रेकॉर्डवरचा गुन्हेगार आहे. त्याच्याविरुद्ध कोळशेवाडी पोलीस स्टेशनात 6 गुन्हे दाखल आहेत आणि तो 3 गुन्ह्यामध्ये फरारी होता, वॉन्टेड होता आणि ते गुन्हे आता त्याच्यामुळे ओपन झालेले आहेत.
पोलिसांनी रवी दाडीकडून एक पिस्तूल आणि 3 जिवंत काडतुसं हस्तगत केली आहेत. रवी हा एका गंभीर गुन्ह्यात तुरुंगातून फरार झाला होता. या परिसरात तो नेमक्या कोणत्या उद्देशाने आला होता याचा तपास आता पोलिसांनी सुरू केलाय. घडल्या घटनेनं परिसरात एकच खळबळ माजली आहे. काही दिवसांपूर्वी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीत मोकाचा आरोपी चक्क बंदूकधारी बॉडीगार्ड घेऊन प्रचार करत असताना दिसल्यानं अनेकांना धक्का बसला होता. टिटवाळ्यात सुरू असलेल्या गावगुंडाच्या प्रचाराचा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाला होता. एक महिन्यातली ही तिसरी मोठी कारवाई आहे. त्यामुळे कल्याणला कोणी वाली आहे का अशी चर्चा झडते. Amjad Khan, TV9 Marathi, Kalyan.